रात्रीचे दीड वाजलेत. आज आम्ही जेव्हा भैयांना मारतोय, जेव्हा आम्ही युपीवाल्यांना मारतोय, त्यावेळेस आमच्यावर काय हे करतात? मनसेवाले गुंड आहेत, आम्ही गुंड आहेत. जर आमच्या आया बहिणींवर विषय येत असेल, आम्ही गुंड आहेत. जवळ आहे. कुठला आहेस तू? ऐकलं? बिहारचा पोरगा आहे.
इधर काय?
कुठला? बिहारवरून पोरगा आलाय. आज माझी एक बहीण, हा ज्वेल्सचा बाजूचा रोड आहे, तिथून चालत चाललेली, ती चाललेली, तिला हा डायरेक्ट हात लावून बोलतोय, माझ्या रूमवरचा तुला पैसे देतोय. आज जर यांची इथं येऊन एवढी जर भाईगिरी होत असेल, एवढे जर हे करत असतील, तर याच्यासाठी आम्ही गुंड बनायला तयार आहे आणि ही गुंड जिथं असाल तिथं येऊन मारायला तयार आहे. बंद कर. रात्रीचे दीड वाजलेत. आज आम्ही जेव्हा भैयांना मारतोय, जेव्हा आम्ही युपीवाल्यांना मारतोय, त्यावेळेस आमच्यावर काय हे करतात? मनसेवाले गुंड आहेत, आम्ही गुंड आहेत. जर आमच्या आया बहिणींवर विषय येत असेल, आम्ही गुंड आहेत. जवळ आहे. कुठला आहेस तू? ऐकलं? बिहारचा पोरगा आहे.
इधर काय?
कुठला? बिहारवरून पोरगा आलाय. आज माझी एक बहीण, हा ज्वेल्सचा बाजूचा रोड आहे, तिथून चालत चाललेली, ती चाललेली, तिला हा डायरेक्ट हात लावून बोलतोय, माझ्या रूमवरचा तुला पैसे देतोय. आज जर यांची इथं येऊन एवढी जर भाईगिरी होत असेल, एवढे जर हे करत असतील, तर याच्यासाठी आम्ही गुंड बनायला तयार आहे आणि ही गुंड जिथं असाल तिथं येऊन मारायला तयार आहे. बंद कर. रात्रीचे दीड वाजलेत. आज आम्ही जेव्हा भैयांना मारतोय, जेव्हा आम्ही युपीवाल्यांना मारतोय, त्यावेळेस आमच्यावर काय हे करतात? मनसेवाले गुंड आहेत, आम्ही गुंड आहेत. जर आमच्या आया बहिणींवर विषय येत असेल, आम्ही गुंड आहेत. जवळ आहे. कुठला आहेस तू? ऐकलं? बिहारचा पोरगा आहे.
इधर काय?
कुठला? बिहारवरून पोरगा आलाय. आज माझी एक बहीण, हा ज्वेल्सचा बाजूचा रोड आहे, तिथून चालत चाललेली, ती चाललेली, तिला हा डायरेक्ट हात लावून बोलतोय, माझ्या रूमवरचा तुला पैसे देतोय. आज जर यांची इथं येऊन एवढी जर भाईगिरी होत असेल, एवढे जर हे करत असतील, तर याच्यासाठी आम्ही गुंड बनायला तयार आहे आणि ही गुंड जिथं असाल तिथं येऊन मारायला तयार आहे. बंद कर. रात्रीचे दीड वाजलेत. आज आम्ही जेव्हा भैयांना मारतोय, जेव्हा आम्ही युपीवाल्यांना मारतोय, त्यावेळेस आमच्यावर काय हे करतात? मनसेवाले गुंड आहेत, आम्ही गुंड आहेत. जर आमच्या आया बहिणींवर विषय येत असेल, आम्ही गुंड आहेत. जवळ आहे. कुठला आहेस तू? ऐकलं? बिहारचा पोरगा आहे.
इधर काय?
कुठला? बिहारवरून पोरगा आलाय. आज माझी एक बहीण, हा ज्वेल्सचा बाजूचा रोड आहे, तिथून चालत चाललेली, ती चाललेली, तिला हा डायरेक्ट हात लावून बोलतोय, माझ्या रूमवरचा तुला पैसे देतोय. आज जर यांची इथं येऊन एवढी जर भाईगिरी होत असेल, एवढे जर हे करत असतील, तर याच्यासाठी आम्ही गुंड बनायला तयार आहे आणि ही गुंड जिथं असाल तिथं येऊन मारायला तयार आहे. बंद कर.